जय खानदेश भाऊसोनी, बडा भाऊसले राम राम. भाऊसोनी, तुमले ज्या मागला व्हिडिओ आहेत त्या मग मागला व्हिडिओसमा तुमले बडी माहिती दिलं जे आपण. आणि जो एक व्हिडिओ टाकेले त्या JCB ना जो आपण जो मुरुम वरते लय आहेत, खाली आपण वावर पण काढा, तरी आपण जे गोडाऊन आहे तो गोडाऊन ना थोडं आपलं काम बाकी होतं, त्यामुळे तो आपण काही व्हिडिओ दकाडा नाही, कारण आपण आडे गाड बी लय जायले, पण तो गोडाऊन व्हिडिओ काय तुमले दकाडेल नव्हता, कारण आपलं कामच बाकी होतं, दकाडायचे काय फायदा नाही. तरी बी आज आपलं दाखवू शकतो तुम्ही, हा जो गोडाऊन आहे आता हा गोडाऊन आपला बनी जायले, यामा फक्त आपलं काम राहिले ते फक्त भाऊसोनी शेटर जे शेटर लावणं बाकी आहे. आणि या भाऊसनं जे काम आहे, या भाऊसनं काम ते आपलं वीज जायले आणि ते जे शेटरनं काम आहे त्या भाऊ नितीन शेटरवाला भाऊ आणि ते आपले फिटिंग कर देते, म्हणजे आपला गोडाऊन पुरा क्लिअर होईल भाऊसोनी. तरी भाऊसोनी दाखवा तुम्ही, या ज्या भाऊ आहेत बिहार नाही आहेत त्या आणि नाशिकले राहतस, पण त्याच ना कामनी जी क्वालिटी ती कामनी क्वालिटी चांगली शे, त्यानामुळे आपला ज्या भाऊ आहेत संदीप भाऊ त्यासनी त्या भाऊसले नाशिक ते बोलावं आणि प्रॉपरली नाशिक बोलावं, म्हणजे आपल्या शिरपूरमा त्यासना कामे चालूच आहेत, ते दाखवू शकता तुम्ही ते कामने आपली क्वालिटी. दादा हे बाकले रे भाऊ, भाऊसोनी दाखवू शकता तुम्ही, आऊ बनायले त्याशी दरवाजा, आता जो दरवाजा आहे तुमले वाटेल ना गाडी दरवाजा आहे असं दाखवतो तुम्ही. काम म्हणजे वताच काम आहे, पण फिनिशिंग मग काम करेल त्या भाऊसनी. आणि हे बाकी अवधा का आपला मुरुम बी टाकायचा आले आडे आते अहो जो मधमा गॅप आहे, अहो जो मधमा गॅप आहे आपला बाकी राहिले अहो ते आडे आपण पॅक कर दिसूत, बाहेर पॅक कर दिसूत. आणि या ना मा नंतर आपलं कोबा करा भाऊसोनी, शेटर वगैरे पण क्लिअर व्हा नंतर. तरी भाऊसोनी दाखवा तुम्ही, अहो आपला दरवाजा आहे बाई ते दाखवता दादा आहे का भाऊसोनी, हे बाग पण एक दरवाजा लिहिली दा, ते बाग बी आपण एक दरवाजा लिहिली दा आणि आपलं शटर आहे हा भाऊसोनी. आणि अहो जो पेस आहे अहो जो आपले 5-5 7-7 फुटा इथपर्यंत काढणं आहे आणि आठ आपले ओपन प्लेस सारखं करणं आहे भाऊसोनी, म्हणजे काय पण आपलं वस्तू का राहण्यात जे पण ते राहणार, गाई गुई किंवा दुसरं आपला जो माली खते खुते ते ठेवाले आपले राहते भाऊ, पण हे नियोजन नंतर करणे आपले. पण आज एक आपलं शेटर दरवाजा ते वीज घ्या आणि म्हणजे कोबा बिबा करीत नाही आपलं फायनल होई झालं भाऊसोनी. तरी भाऊसोनी यासाठी तुम्ही सांगायला मी ते तुम्हाला सांगायला जे या ना माप म्हणजे जे अंतर आहे कितलं आहे आणि जे अंतर आहे आपलं 50 फूट आहे आणि लांब आपला रुंदीले 18 फूट आहे भाऊसोनी. आणि आडे आपले या जे आपला आंबा आहेत, या ज्या आंबा आहेत या आंबासना जे बी आपला फळे येतील तो माल आपल्या आडे स्टोअर करणार आहे भाऊसोनी. आणि तो माल स्टोअर करीस नाही आपल्या आडेच तो माल पिकाडाना पण आहे, आंबा आपल्या आडे पिकाडाना भाऊसोनी. तरी भाऊसोनी अरे आपले बडा कॅरेटच ना नियोजन राहत जाईल. आणि पुढे सांगा तात्पर्य म्हटलं म्हणजे म्हणजे माल वगैरे जो आहे आपला आंबा पिकाळ्यानंतर तो माल आपण आठेंगच पॅक करसूत आणि आठेंगच वाढला होतो भाऊ. पहिले कसं होतं शिरपूरला जाण्यापर्यंत खूप त्रास होय येवा जावाले आणि ते थोडं नियोजन आमनं चूक आहे, त्यामुळे आपले बड्या गोष्टी आपले आठच करणे आणि शे आमनं पुढे नियोजन भाऊन त्यासनं ते गाई वगैरे ते पण आपले करा नाही. तरी भाऊ सोनी बघू शकता तुम्ही एकदम मस्त आपला गोडाऊन क्लिअर होईल जायला भाऊ सोनी. आणि या ज्या भाऊ आहेत या भाऊस ना माहिती देस तुमले. बॉबी भाई हा जो भाऊ आहे हा भाऊ बिहारचा आहे, बिहार हा भाऊ पण बिहारचा आहे.
ये भी बिहार से है, मैं भी बिहार से हूँ.
हा तर देखा तुम्ही
ये भाई अपने भाई सिरपुर से है. मैं इधर हफ्ते दिन से काम कर रहा हूँ. काम करके अपने भाईचारा से पूरा संबंध है अपना, और काम करके बहुत बढ़िया लगा अपने को इधर. और ये शेड को मैंने को बनाने में हफ्ता दिन लगा है और आप लोग देख सकते हो कैसा शेड बना है.
बरोबर फिर दादा जरा का दकाडे त्या भाऊसले आपलं ते आई पद्धत मग आपलं काम व्हायला भाऊ सोनी.
हाँ
आणि विषय असा आहे तर तुम्ही ते पहिला दिन आपण जे स्टार्ट करत तो पण दाखवत होतो तुमले ते आपलं म्हणजे बोला ना ते आता सांग ना मतलब मी ते असं म्हणजे त्या भाऊसनी एक साईडला ठेवा नंतर मीच बरं बोलतेस नाही त्यातले सांगायचे यातलं यांना काय भाग नाही. आपण डायरेक्ट काम करता करता व्हिडिओ बना टाकतात जसा टाइम भेटणार तसा थोडाफार. कारण कसं आहे जेवढं आपलं पहिले मी सांगितलं तुमले 2, 4, 5% बी तुमले 8 मिनिटांना व्हिडिओ मा 10 मिनिटांना व्हिडिओ मा 5 मिनिटं बी तुमले माहिती भेटणे भरपूर आहे भाऊ सोनी. आणि तोच आनंद आहे आपले. कारण कसं आहे आपण जे करा नो त्यामा थोडंफार कुठेतरी काम आहे ते बी तुमले मागल्या व्हिडिओ मा सांगितलं मी. तरी भाऊ सोनी आपला भाऊ बाकीने माहिती दीच बॉबी भाऊ आणि काय काय कसं काय ते सगळं ते भाऊ सांगेल. बॉबी भाऊ तुमको जो अपना काम का तरीका है और जो बाकी का तुमको मतलब कैसे आपने काम किया, कैसे मिलजुल के रहे, वो तुमको जो तुम्हारे हिसाब से बोलना है वो तुम बोल सकते हैं.
भाई, मैं इधर हफ्ते दिन से काम कर रहा हूँ. भाई से अपना अच्छा संबंध है और इधर रह के अपने को इतना संबंध है, अच्छा मतलब अपने को प्यार मिला और हर एक भाई का अपना संबंध है, अपना अच्छा सबसे है. और ये भाई हमेशा इधर पेड़ वेड़ के काम भी ये करते हैं अपना, पेड़ के हो गए, आंबे के हो गए या खेती के हो गए. और मेरे साथ में वीडियो बना रही है, मैं देख रहा हूँ. मैं फर्स्ट टाइम आ रहा हूँ आपकी वीडियो पे. अब मेरे को समझ में नहीं आ रहा क्या बोलूँ, इसलिए जो भी आ रहा है बोल रहा हूँ.
बोलो बोलो, कोई दिक्कत
हाँ भाई, ये मैं शेड बनाया हूँ, मेरे को हफ्ता दिन लगा है और आप लोग देख सकते हो क्या शेड बना है. और इधर ये आम के जो पेड़ है, इनके जो फल वगैरह आने वाले हैं, इधर सबको इधर स्टोर करने वाले हैं, जब आएंगे तो फिर इधर से सप्लाई किया जाएगा. ठीक है, इसलिए इसको बनाया गया है. और भाई लोग से संबंध अच्छा ये है. मैं फेब्रिकेशन काम करता हूँ, सिरपुर, नासिक, धुलिये, सिरपुर में करता रहता हूँ.
नाही. नवीन नवीन कामे राहणार भाऊ सोनी. ते मग एकच आहे म्हणणं कसं आहे, आपण जे म्हणजे क्षेत्रमा काम करा ना ते आपण कुठेतरी आपला भाऊसले पण किंवा आपला शेतकरी भाऊ आहेत किंवा आदर काम ज्या बी आपला भाऊ करतस बडा वेगवेगळा काम आहे त्या भाऊसले आपण थोडा आपला व्हिडिओ दाखवल्यानंतर थोडंसं बाकीच्या गोष्टी कसं आहे आता दाखा मी जरी इथपर्यंत आहे पण आज जे आपला भाऊ आहेत या मनापेक्षा खूप पुढे जाणार आहेत. त्यामुळे कसं आहे आपण थोडा आपला व्हिडिओ दाखवल्यानंतर दाखा भाऊ आपला भाऊ कसा बोलला ना ते आपला भाऊ बी प्रयत्न करतील, थोडी हिंमत करतील भाऊ सोनी. त्यामुळे मला मी एकच विचार करत ते आपण चांगलं चांगलं थोडा व्हिडिओ टाकतो भाऊ आपला भाऊसले आणि दाखवू देऊ. कारण कसं आहे कमी कोणीच नाही, कमी कोणी लेखाना बी नाही भाऊ सोनी, कोण कुठे पुढे चालणार आहे काहीच सांगू शकतच नाही आपण. त्यामुळे आपण आऊ एक म्हणा सपोर्ट ना बी पर्याय आहे आणि एक थोडी जी पण माहिती भेटणी ती आपण देवाना प्रयत्न करत असो भाऊसोनी. तसंच भाऊसोनी तुमले जर मला प्रतिसाद भेटत राहणार तसंच तुमले खरोखर व्हिडिओ जर आपला आवडत असेल तुम्ही ना सबस्क्रायबर करा यूट्यूबले आणि बेल आयकॉनले क्लिक करा अलघंटीले भाऊसोनी. आणि तसंच इंस्टाग्राम फेसबुकले पण फॉलो करा आणि यूट्यूब आणि आपलं इंस्टा आणि फेसबुकले पण शेअर करा भाऊसोनी. आणि आईच सांगत भाऊसोनी तरी आपला बाटा भाऊसले राम राम. भाऊसोनी आपलं जे जे काम वस ते ते काम मला थोडाफार जसा टाईम भेटणार तसं मी तुमले शेअर करायला प्रयत्न करत भाऊसोनी. आणि यामा कसं आहे थोडंसं माल बी बरं वाटस आणि जे आपला भाऊ आपला व्हिडिओ देखील राहणार आणि आपला सबस्क्रायबर बी करी राहणार त्याबद्दल काही वाद नाही आहे, अगदी आनंदी आहे मी. आणि त्यामुळे काय म्हणजे असं काही नाही, ते आपण जे बोलतोस आणि खरोखर आपण जे म्हणजे टाईम काढीस नाही आपला भाऊसले माहिती देवाना प्रयत्न करतोच भाऊ. आणि त्यामुळे मला तुम्हाला गमतीन रिस्पॉन्स भेटणार त्यामुळे मला खूप आनंद वाटत भाऊ सोनी. आणि मी आणखी आहे ना चांगल्यात चांगलं असं जे आपला भाऊसले कितली माहिती चांगली देऊ भाऊ असं मी अहो प्रयत्न करत भाऊ सोनी. आणि
मेरा प्यार दो आप लोग, आप सब्सक्राइब करो इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पे लाइक करो, फॉलो करो, बेल आइकन को दबाओ, आप भाई का साथ दो.
तरी भाऊसोनी तुम्ही दखू शकतस, आपला शटर बी फिट होई जायल्यात, दोघी शेडना शटर पॅक होई जायल्यात, तरी आपला गोडाऊन आता क्लिअर होई जायले. तसंच आपला आता कोबा वगैरे करा का आपलं जे पूर्ण नियोजन आहे, माल ठेवा ठेवाना सगळं क्लिअर होई जाय भाऊसोनी. तसंच आपला बडा भाऊसले हेच सांगस, यूट्यूब चॅनलले पण तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा, तसंच इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा भाऊसोनी.